पहा, लक्ष द्या इकडे सगळ्यांनी. आज आपण पाण्याचे काही गुणधर्म आहेत, त्या पाण्याच्या गुणधर्माविषयी पडताळणी करणार आहोत. म्हणजेच काय की त्या ठिकाणी आता आपल्याला पहिला गुणधर्म माहित आहे. पाण्याला रंग आहे का?
नाही.
वास आहे का?
नाही.
चव आहे का?
नाही.
मग हा जो पाण्याचा पहिला गुणधर्म आहे आपण पाहिला की पाण्याला वास नाही, रंग नाही आणि चव पण आणि त्या ठिकाणी पाणी कधीही शिळं होत आपण काय करतो, आदल्या दिवशी भरलेलं पाणी दुसऱ्या दिवशी आपली आई ओतून देते, याचा अर्थ पाणी ते शिळं झालं आहे असं आपली आई म्हणते, पण पाणी कधीही शिळं होत आता पाण्याविषयीचा पुढचा जो गुणधर्म पाहायचा आहे तर त्यामध्ये पाण्यामध्ये काही पदार्थ, आता समोर काही पदार्थ दिसत आहेत तुम्हाला, त्या पदार्थामध्ये जर पाहिलं तर तिथं 4 ग्लास मी ठेवलेले आहेत.
नाही. नाही. नाही.
त्या 4 ग्लासमध्ये पूर्ण अर्धा अर्धा पाणी भरून घेतलेलं आहे. त्या ठिकाणी जर पाहिलं तर ह्या कोणता कोणता पदार्थ आहे?
मीठ.
आहे की नाही? आपण हे ना काय करतो, ह्या मिठाचा वापर प्रत्येक ठिकाणी करतो, आहे की नाही? मिठाशिवाय अन्नाला चव येत त्या ठिकाणी मीठ आहे.
नाही.
दुसरी गोष्ट आहे, हे काय आहे?
साखर.
गव्हाचं पीठ किंवा पीठ आहे, कोणतंही एक प्रकारचं पीठ आहे. नंतर आहे साखर. काय आहे?
साखर.
नंतर हे काय आहे? हळद आहे. नंतर या ठिकाणी जर पाहिलं तर हे आपण वापरातल्या गोष्टी आहेत आपल्या दप्तरातल्या, इरेजर आणि शार्पनर, आहे की नाही? आणि इथं जर पाहिलं तर ह्या पुडीमध्ये आपण थोडीशी काय आणलेली आहे? वाळू आणलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की हे काय कशासाठी आणले, टीचरनी आपल्याला एवढं सगळं सांगितलंय आणायला. तर आपल्याला काय करायचंय, हे जे प्रयोग आहेत या प्रयोगाची पडताळणी करून पाहिजे की मी तुम्हाला जो गुणधर्म सांगणार आहे, पाण्याविषयीचा जो गुणधर्म आहे तो बरोबर आहे की नाही हे पडताळून पाहण्यासाठी आपल्याला प्रयोग करायचा आहे. आता शास्त्रज्ञ काय करतात, आधी प्रयोग करतात आणि मग त्याच्यावर निष्कर्ष म्हणजे शेवटचा जो रिझल्ट असतो तो देतात. मग आता आपण सुद्धा आज काय व्हायचंय, शास्त्रज्ञ व्हायचंय. काय व्हायचंय?
शास्त्रज्ञ.
आणि शास्त्रज्ञ होऊन आपल्याला हा प्रयोग करायचा आहे. छोटासा प्रयोग आहे, हा काही अवघड प्रयोग त्याच्या आधी मी तुम्हाला सुरुवातीला तो आधी करून दाखवते.
नाही.
आधी दोन याच्यामध्ये करून दाखवते आणि नंतर मग तुम्ही स्वतः तो करून पाहिजे. आलं लक्षात? आता सुरुवातीला जर आपण पाहिलं तर हे मीठ आहे. काय आहे हे? मीठ आहे. हे मीठ काय करायचं आहे, आपण काय करतो, भाजीमध्ये टाकतो, आहे की नाही? मग मीठ आपल्याला दिसतं का रे भाजीमध्ये टाकल्यानंतर? नाही दिसत. आता हे मीठ जे आहे भाजीमध्ये टाकल्यानंतर दिसत नाही, याचा अर्थ आता पाण्यामध्ये टाकल्यानंतर दिसतंय की नाही दिसत हे आपण पाहूया. हा पहिला ग्लास आहे, या पहिल्या ग्लासामध्ये आपण चिमूटभर काय टाकायचंय, मीठ टाकायचं आहे. पहा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला मीठ हे आता थोडंसं दिसतंय. ज्यावेळेस आपण हे पूर्ण काय करू, ढवळू किंवा त्या ठिकाणी पूर्ण हलवू, आता आपल्याला मीठ काय होणार, दिसणार का? आता मीठ पहा बरं, दिसतंय का सगळ्यांना? दिसतंय का सगळ्यांना मीठ? नाही दिसत. याचा अर्थ मीठ काय झालं रे पाण्यामध्ये? काय झालं? काय झालं? आता दुसरी गोष्ट जी आहे ती आहे, ही काय आहे? काय आहे? साखर. आता ही साखर आपण थोडीशी टाकूया पाण्यामध्ये. साखर थोडीशी मोठी असते, त्यामुळे मिठाचे कण जे असतात ते अगदी बारीक असल्यामुळे ते पटकन विरघळतात. आणि ही जी साखर असते, ही साखर थोडेसे कण तिचे मोठे असल्यामुळे आपल्याला थोडासा वेळ लागतो विरघळायला, साखर विरघळायला थोडासा वेळ लागतो, पण ती थोड्या वेळाने का होईना काय होते, विरघळते, हे की नाही? समृद्धी, दिसते का तुला साखर? आता बघ बरं याच्यामध्ये.
नाही.
नाही दिसत. याचा अर्थ साखर काय झाली?
विरघळली.
विरघळली. काय झाली? साखर याच्यामध्ये विरघळली. म्हणजे आपण आता हे जे दोन पदार्थ वापरले, या दोन्ही पदार्थामध्ये मीठ आणि साखर जर वापरली तर त्या ठिकाणी दोन्ही पदार्थ पाण्यामध्ये विरघळलेले आहे, पाण्यामध्ये विरघळलेले आता नंतर आपण त्या ठिकाणी आता ही जी आहे ती काय आहे रे?
आहे. वाळू.
काय आहे?
वाळू.
आता ही जी वाळू आहे ही वाळू आपण ह्या ग्लासमध्ये टाकू. दिसली? आता ही वाळू हलवूया. विरघळते का पहा बरं वाळू.
नाही.
विरघळते का?
नाही.
नाही विरघळत. याचा अर्थ ही जी वाळू आहे ही पाण्यामध्ये विरघळत
नाही.
वाळू असेल, खडे असतील, कोणतीही ही वस्तू असते, त्या ठिकाणी हा जो शार्पनर आहे तो शार्पनर टाकला त्या ठिकाणी काय होत नाही, तो विरघळत नाही. नंतर रबर टाकला तो काही विरघळत नाही, बरोबर की नाही? याचा अर्थ वाळू, शार्पनर, खोड रबर, खिळे, कोणतीही गोष्ट जी अशा स्थायू अवस्थेत असते ती गोष्ट त्याच्यामध्ये, म्हणजे स्थायू अवस्थेत म्हणण्यापेक्षा ती गोष्ट विरघळत नाही. काही पदार्थ विरघळतात, काही पदार्थ विरघळत नाही, बरोबर की नाही? त्याच्यानंतर आता आपण हळद आहे, हळद आपण पाहूया. हळद आपण टाकली पा या ठिकाणी, दिसली तुम्हाला हळद? आता ही जी हळद आहे ही हळद पाण्यावर तरंगते. काय होते? तरंगते. आणि त्या ठिकाणी ही हळद तरंगल्यानंतर ती शक्यतो पाण्यामध्ये लवकर विरघळत नाही, ती काय होते, वरती तरंगते. त्याच पद्धतीने पीठ जर आपण पाहिलं तर पीठ सुद्धा पाण्यात विरघळत नाही, तर ते वरती तरंगतं. काय होतं? म्हणजे काही पदार्थ पाण्यात विरघळतात, काही पदार्थ पाण्यामध्ये विरघळत
नाही.
म्हणजे पाण्याचा जो गुणधर्म आहे दुसरा, काही पदार्थ पाण्यामध्ये विरघळतात, काही पदार्थ पाण्यामध्ये विरघळत आलं लक्षात?
नाही.
हा गुणधर्म आता आपण पडताळून पाहिलेला आहे. आता हा प्रयोग तुम्ही सगळ्यांनी करायचा
आहे.
चला, करा सगळ्यांनी साईड.